असे म्हणतस का पक्षी जरी खोपा बांधाले लागा तर नर पक्षा मादी पक्षीनी जास्त मेहनत रास. तसेच या शेतीप्रधान देशात बाईसनच शेतीले सुरुवात कई असे सांगतस. आते पुराणातला वांगा जाऊ द्या पुराणात, पण शेतकरी म्हणता म्हणजे वरीसना 12 सण या ठरेलच राहतस. त्यावातला त्यावात पोळा म्हणजे बैल आणि शेतकरीनं गैर नातं पिढ्यान पिढ्यास पशी चालू शे. पोळा सणनी तयारी म्हणजे खापरवरल्या पोळ्या करणंच पडतीस. शेतकरी गहू, हरभरा, कठाण भारी पिकाडे. ऊसना गुराळ म्हणजे घाण्या गावगाव राहत. वरीसभर उन्हातानात, थंडी वारात, पाण्यात बैल राबतस. म्हणीसन त्यासले पोळीना घरे घर गोड घास करणं पडस. आपला देशले पुढे काढासाठी गंजस चार पायना जनावरसनं कष्ट उपसेल शतस. घोड, फुरगधड, उंट, हत्ती सर्वासनं काही ना काही जीव जास्त काम करेल शे. पण बैलसनं शेतकरीसाठी रात बेरात, पडता पाणी असे काहीच पाय नाही बरं का. त्या म्हणजे शेतकरीसाठी नुसता गुलामच सारखा राबनात. आते वीजन्या मोटरी निघण्यात, अगदर इजनं होतात. पण पूर्वीना काळे येरीसवर पाठ पशी मोठा चालेत. दिवसभर बैल कसाले ना कसाले झुपेलच राहत. मोटना सुटात का खळावर पातले झुपेत, नाही तर आवतले. दुपार तिपारनी घडीभरनी विश्रांती मिळे तेवढीच भागनी. बजारना दिवस तालुकाले बैलगाडी हमखास जाय. शेतकरीनं काहीतरी माळवं इकाले राय. कधी कधी धान्य, कांदा, शेंगा इकाले लांब लांब मार्केटसले बैलगाड्या जायत. आंबासना सीझनमा कच्चा आंबा इकाले 50-50 बैलगाड्या येर मांगे येर जायत. गावगावन्या जत्रासले शेतकरी नवस फेडाले बैलगाडीसवर जायत. तव बैलसले सात प्रकारना दान खावाले खुराक लायत. येळवर बैलसले चारापाणी करेत. त्यासना अंगवर हात फिरायत. चार ठिकाणे सोडबांध करी जागा बदलायत. संध्याकाळे गोठामा खुटवर कोरडा वल्ला चारा टाकेत. रातना तमाशा पावाले सुद्धा बैलगाड्या जायत. रात बेरातले कोणी आजारी पडत तवडी येळे बैलगाडी तालुकाना गावले जाय. आखाजी दिवाळीना सणसले भाऊ बहिणीसले घेवाले स्वतःन्या बैलगाड्या लई जायत. बहीणनं गाव 2 कोस राय तेव्हा बहीण ओळखी गे. आया बायासले सांगे, मन मुळी लाग बै. तोंडात बोट घालीसन तिन्या देराण्या जेठाण्या विचारेत, तू कशा काय ओळखी गिदव? तो बहीण सांगे, मन्या भाऊन्या बैलसन्या गेजा म्हणजे गुंगूर माळासना आवाज ई रायना. असे म्हणो म्हणो तवडातच भाऊनी बैलगाडी दारशे ई उभी राय. आजना पोऱ्या भारीतली स्कॉर्पिओ गाडीमा बशीसन मामाना गावले जात होतीन. पण माझ्या मामाची रंगीत गाडी हो, तिला खिल्लाऱ्या बैलांची जोडी हो, हाई म्हणत मामानी बैलगाडीवर बशीसन आजोले जाणं हाई भाग्य फक्त मांगल्याच पिढीसले मिळेल शे. तव बैलसले बी नावं राहत. हौशा, नवशा, बहाळ्या, वकिल्या, पौलाद्या, हर्षा, लाल्या, ढवळ्या, चितळ्या, हरण्या, किती सांगवा. बैलसले जर त्यासना मालकनं नाव धरी हाक मारी तर बैल जागावर थांबलाच पाहिजे. कशी का भरतीनी गाडी रायना. मालकनं म्हणता हौशा उचल पाय, तर बैलसना अंगात हत्तीनं बळ ये. कशा बी चढत्या चढीत जायत. तव नद्यासले जागोजाग फरशा पुलं राहत ना. तव अथांग पाण्यात सुद्धा बैल अंग टाकी देत, पण मालकना शब्द खाल पडू देत ना. मुका जित्रबले सुद्धा किती बुद्धी रास. तवतव शेतकरी स्वतःना बैलसवर खुश होय. म्हणीसन अशा सर्जा राजाना पांग फेडासाठी पोळाना सणनी तयारी करणं पडे.
कितला बी लांब गावले नोकरीले भाऊ होई तर तो पोळाले घर आलाच पाहिजे. नोकरीवाला आणि शेतकरी भाऊ घरमा बैठक घेत. कितला बी गरीब शेतकरी जया, त्याना जवळ वंडा भांडा का व्हयना दोन बैले राहतच. काहीस पण दोन दोन जोड्या राहत. काहीसना घर 12-12 आवत बी चालेत. दर साल श्रावण महिनात पिठोरी आमोशाले पोळाना सण येस. कर्नाटकात याले बेंदूर बी म्हणतस. पोळाना आधी जो बजार येस त्याले सण बजार म्हणतस. बजारे बजारे लोक बैलसना खुरासले नाला ठोकी घेत, शिंगसले धार काढी घेत, कारण शिंगसना टोकवर शाम्या ठोकीसन गोंडा बांधणं पडतस. सण बजारना दिवस नव्या मोठमोठ्या नाला, शेल, दाव, मोरक्या या जिन्सात नव्या घेणंच पडतीस. मात्र गेजा, घंट्या, घुंगरमाळा या दुरुस्त करण्या पडतीस, नाही तर नव्याच घेण्या पडतीस. 12 महिनाना सण रास म्हणीसन पैसासकडे थोडं पानं पडस. ज्यासना जीववर आपू जगतस मग त्यासना सास घेवाले मांगे पुढे पानं पडस का? लगनना मांडव टाकतस तव बैलगाडीवर जो मांडव येस त्यासवाय लगीन घरले शोभा येस का? सवासनी बैलसनी गाडीवांनी ववाळीसन पूजा करतीस. हाय आपली भारतनी संस्कृती जपासाठी शहरात राहणारा लोक सुद्धा गाववर लगन का बरं काढतस याना हेतू तुमले तर माहीतच शे. काही बैल घरण्याच गाईसना गोरा राहतस. काही शेतकरी जवळ मामा भाचासनी बैलजोडी सुद्धा रास. पोळाना दिवस घरधनीन मोठी पहाट पशी उठस, पुरणपोळीना बेत आवरस, पण सर्व स्वयंपाक चुलावरलाच रास बर का. घरधनी सुद्धा कशा मांगे राही, तो मोठी पहाट पशी उठस, बैलसले चांगलं तट्ट चारे आणस. सकाळीच न्यारी पारी कई का बैलसले धुवाले नदी नालासवर लई जास. पोळाना दिवस बैलगाडीले का आवतसले अजिबात जुपत नाहीत. हाव दिवस त्यासनी हक्कनी विश्रांतीना रास. घरना पोऱ्या सोऱ्या भाऊ भाऊ बैलसले चांगल्या घशी पुशी धुईसन घर लई येतस. पुन्हा चारा पाणी करी गोटात बांधी देतस. मात्र आठवण करी स्वतःना बांधवरलं गवत न वज त्यासले टाकतस. काही माणसं डोंगरात जाईसन पळसन्या मुळा काढी आणतस आणि मोगरीवर दिवसभर तिसले ठोकत बसतस. त्यालेच गोंडल्या म्हणतस. तरुण माणसं बैलसना शिंगसले निळा, पिवळा, लाल अशा रंग हातना बोटस गाय लाई काढतस. घुंगर माळा, गेजा, घंट्या आधीच बैलसना गळाले बांधीस ठेवतस. नव्या नाथा नाकात घाली देतस. माथावर नव्या माठोट्या बांधी देतस. सर्व आंगले रंगण्या नक्षा काढतस. पाठवर झुला बांधतस. फुगा फुगाडीसन शिंगसले बांधतस. शिंगसना टोकवर शाम्या गोंड्या बांधतस. पायसले रंगीबिरंगी साज चढावतस. एखादा पोऱ्याजवळ लगन करासाठी पोर पावाले निंगस तव त्यानी टिंगल करताना नातातला लोक काय म्हणतस, चाल ना रे भो लवकर, काय पोळाना बैल सारखा सजी रायना. यावर तरी तुम्ही समजिल्या पोळाना बैल सजाडणं का सोपं काम रास का? पोऱ्या सोऱ्या, म्हातारा कोतारा मारुतीना पारवर बैलसनी गम्मत पावाले पुढे जायला राहतस. गावातली पहिली माननी जोडी मारुतीना देऊळ भोवताले फिरस. हाव मानपान काही गावसले पिढी जात रास. गावठी जोड्या, खिल्लारी जोड्या, जरशा, काठेवाडी, हल्लम अशा गंजच सजाडेल बैल पावाले मिळतस.
कोना बैल चालाले, पळाले, कामले भारी शेतस याना बाता ऐकाले मिळतीस. कितली का भरतीनी गाडी रायना, आमका आमकाना बैल वडीच लई जातस भो अशा ऐकाले मिळस. काही म्हणतस तटे काय पाहणं भो, त्यांना बैलसना खुराक बी तशाच लायेल शे. तो स्वतःले कमी करस पण बैलसनी व्यवस्था भारी ठेवस. येरीज नाही तो जत्रामा शामी गोंडा जिकस. खरा शेतकरी गावले जरी गया तरी त्यानं सर्व चित बैलसपणच रास. येळवर बैलसले चारा पाणी करा अशी ताकीदच तो घरनासले दिदास. ज्यांना बैल चांगला त्यांनी शेती चांगली आणि ज्यांनी बायको चांगली त्यांना संसार चांगला अशी वाडवडलसनी म्हण पडी जायेल शे, ती काय खोटी नाही. मारुतीना देऊळ कडताई, पार कडताई, गावन्या गल्लीस मजारताई बैलसले घर आण का घर धनीन बैलसनीन मालकनी ववाळीसन पूजा करस. पुरणपोळीना गोड घास बैलसले घालाशिवाय घरना पोऱ्या सोऱ्या सुद्धा पोळ्या खात नाहीत. ज्यांना घर बैल नाहीत त्या दुसरासना बैल जोड्या पूजतस, तवा आणले मिळतस. माटीना बैलसनी सुद्धा पूजा मांडणं पडस. पाटलावर गहू तांदूळनी नक्षी काढीसन 5, 7, 9 अशा लहान मोठा माटीना बैल घोडा मांडी देतस. त्यासले बी गोंडल्या बांधी नैवेद्य दखाडणं पडस. मग घरना सर्वजण भाऊ, भाचा, डिकरा, खोकरा, मायबाप एकच पंगतले बसतस. आपला बैलसले वानी वानी चावळीसन जेवण करतस. एकेकाळे 100-200 मजार बरापैकी बैलजोडी मिळी जाय. आते ट्रॅक्टरना जमाना वनास, बैल शेती मांगे पडाले लागी. पण तुमना विश्वासच बसणार नाही अशी बात तुमले सांगीच देस. याच पोळाना आधी ना बैल बजारले एक हौशी शेतकरीनं 3,51,000ले पांढरा शुभ्र हल्ला सर्जा राजानी जोडी जवळ खरेदी कई, तव डीजेना तालवर बजारमा त्याका लोक नाचेत. बजारले जायेल गाडीना बैल जशा घरकडे वडा करतस, तशा आधुनिक युगातला शेतकरी सुद्धा दारशे बैल बांधाना वडा धरतस. पोळाना सणना सगळासले शुभेच्छा. तुमले आपला हा व्हिडिओ कशा वाटना आमले कमेंट करी सांगाच, पण यूट्यूबवर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामवर वशात तर आपला इंस्टाग्राम पेजले फॉलो करा. पुढला व्हिडिओत भेटूतच, तो पावत पाहत राहा तुमनी आमनी सगळासनी माय अहिराणी.